नगर-शिर्डी महामार्गावरील रखडलेले रस्त्याचे काम प्रत्यक्षात सुरू झाल्यानं अखेर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. रस्त्याच्या कामासाठी जबाबदार असलेल्या ठेकेदारांना दिलेल्या मुदतीमध्ये काम पूर्ण न केल्यास त्याला मुदतवाढ न देता थेट कारवाई केली जाईल, असं लेखी आश्वासन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी खासदार निलेश लंके यांना दिलंय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने लेखी पत्र दिल्यानंतर लंके यांनी सुरू केलेलं उपोषण स्थगित केलंय. या लेखी पत्रामुळे लंके यांनी उपोषण मागे घेतलं असलं तरी उद्या पुन्हा कामात अडथळा वा दिरंगाई झाली तर थेट रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा ठाम इशाराही त्यांनी दिलाय.
खऱ्या अर्थाने आमची जी मागणी होती ती की रस्त्याचं काम प्रत्यक्षरित्या सुरू झालं पाहिजे आणि ते पण काम रस्त्याच्या सुरू होत असताना पूर्ण ताकदीने सुरू झालं पाहिजे. याचा अर्थ ज्यावेळेस तुम्ही टेंडर कॉल करता, टेंडरमध्ये एक अट टाकलेली असते की तुमच्याकडे यंत्रणा किती, त्याचं त्याबाबत तुम्ही संबंधित ठेकेदाराकडून लेखी घेतलेलं असतं. तर ती यंत्रणा जागेवर आहे का नाही पाहिजे होती आणि पूर्ण ताकदीने काम सुरू होणे आमच्यासाठी महत्त्वाचं होतं. आणि त्याचबरोबरीने आम्हाला त्या संबंधित ठेकेदाराकडून अधिकाऱ्यांनी लेखी घ्यायचं आणि अधिकाऱ्यांकडून मला एक अपेक्षित होतं लेखी की हे काम किती दिवसात पूर्ण होईल आणि ते कशा पद्धतीने होईल. एक बार चार्ट घ्यायचा होता मला, टाइम बॉन्ड, ह्या महिन्यामध्ये ह्या कामाची स्टेज ही राहील, पुढच्या महिन्यात कामाची स्टेज ही राहील, अशा पद्धतीचं लेखी मला अपेक्षित होतं. आणि त्याबरोबरीने मला दुसरी एक महत्त्वाची अट मला त्यामध्ये टाकून घ्यायची होती की ठेकेदाराला मुदतवाढ देण्यात येऊ नये. तुम्ही पाहिला असेल, मागच्या ठेकेदाराला 7 वर्ष मुदतवाढ दिली पण काम झालं नाही. ठेकेदाराला मुदतवाढ देऊ नये ही एक आमची मागणी होती. त्या पद्धतीने आम्हाला अपेक्षित असं लेखी त्या ठिकाणी त्या विभागाकडून मिळालेले आहे. त्याचबरोबरीने शनी शिंगणापूर फाटा या ठिकाणी मिलिंगचे काम सुरू झालेले आहे. आमच्या देरे येथील अंडरपासचं काम सुद्धा आज सुरू झालेले आहे. तशा बाबतीतले छायाचित्र सुद्धा मला भेटलेले आहेत. कारण आमची काही अधिकारी आणि आमची काही टेक्निकल कार्यकर्त्यांची टीम त्या सगळी पाहणी करण्यासाठी गेलेली होती. ही सगळी पाहणी केल्यानंतर, हे सगळं कामाला सुरुवात झाल्यानंतर आम्ही अधिकाऱ्याकडून जी अपेक्षित असं लेखी सुद्धा त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामुळे आजचं उपोषण आम्ही स्थगित केलेलं आहे. जर उद्या ठेकेदाराकडून दिरंगाई झाली तर परत आम्ही उपोषणाचा त्या ठिकाणी शस्त्र उपसल्याशिवाय राहणार नाही.
नगर-शिर्डी महामार्गावरील सावळीविहीर ते नगर बायपास दरम्यानचा रस्त्याला 29 एप्रिल 2025ला प्रत्यक्षात कामाला मंजुरी मिळाली होती. मात्र तरी देखील काम सुरू न झाल्यामुळे खासदार निलेश लंके यांनी थेट उपोषणाचा मार्ग स्वीकारत प्रशासन आणि ठेकेदाराला जाब विचारला होता. दरम्यान प्रत्यक्षात काम सुरू करून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागामार्फत लेखी आश्वासन मिळाल्यानंतर लंके यांनी हे उपोषण स्थगित केलंय. उद्या जर ठेकेदारांना पुन्हा दिरंगाई केली तर उपोषण करण्याचा इशाराही लंकेंच्या वतीनं देण्यात आलाय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.